ती तुळजापूरची अंबाबाई 5 वर्षाच्या मुलीच्या रूपात आली.
बरोबर आहे.
तर बुऱ्हानगरमध्ये हिंडता हिंडता तिला कोणी ओळख नाही ना, मग फिरता फिरता त्या बुऱ्हानगरमध्ये जानकोबा तेराच्या वाड्याला गेली.
बरोबर आहे.
आणि मग तो जानकोबा तेरी म्हणला, अरे मुली, कोण तू, कोणासोबत आली, तू कोणाची कोण आहे? त्यावेळेस ती अंबाबाई त्याला म्हणती,
काय?
आणि नाही मला बाप, नाही मला बाप बाबा, नाही मला माय. आणि खरं सांग बाबा मला सांभाळताल. आणि त्या जानकोबा तेराने लेकरू बाळ नव्हतं. आणि ती पोरगी तशी म्हणल्यामुळे दरिद्र धनाची वर्षा होईल तसा आनंद त्याला झाला. आणि त्या पोरीचं दुःख दूर करण्यासाठी त्याने डॉक्टर बोलीला वैद्यकीय बोलून घेतला.
बरोबर आहे.
5 वर्षाची अंबिका 1.25 महिन्याच्या मुदतीवर तिचं दुःख दूर करण्याचं वचन डॉक्टरांनी दिलं.
बरोबर आहे.
1.25 महिन्यात अंबाबाई क्लिअर झाल्या. आणि 5 वर्षाची मुलगी आज 11 वर्षाची झालेली असते, दारात खेळ खेळत असताना त्या बुऱ्हानगरमध्ये बुऱ्हा नावाचा एक जुलमी राजा राज्य करतो. त्याची नजर त्या अंबाबाईवर पडते. दरबारात जाऊन तो सरदारला सांगतो, त्या बुऱ्हानगरमध्ये त्या जानकोबा तेराच्या वाड्यावर कोण पोरगी आली, तिला दरबारात घेऊन या. मग त्या सरदारांनी केलं काय?
काय?
चला.
जाओ.
सजविली डोली, सजविली डोली, डोली चाले गाई गाई. अरे चाले गाई गाई त्याला चावाळा
चाले गाई.
डोली दरबारात आली. जानकूमातेने उठून उभा राहायला म्हणलं, राज सरकार, आज इकडे कस काय सवारी आली?
बरोबर आहे.
काय चुकलंय का गरीबाकडून? मलाच दरबारात बोलून घ्यायचं. पण तो सरदार म्हणला, तुझ्या वाड्याला कोण मुलगी आलेली आहे?
हा.
राज सरकारने तिला बोलावणं केलंय.
बरोबर आहे.
त्यावेळेस ती अंबाबाई तिने करतात केला कसा?
कसा?
उठून त्या डोलीत बसली.
हा.
आणि ती डोली चालली कशी?
कशी?
आ, सजविली डोली आत बसली अंबाबाई. आत बसली अंबाबाई राज कचेरीला. बसली अंबाबाई राज कचेरीला. दरबारात गेला, अंबाबाई उतरली आणि म्हणली, राजे सरकार, काय पामराकडून चुकी झाली म्हणून करत बोलावणं केलं?
हा. बरोबर आहे.
पण राजा धावून तिच्या अंगावर गेला. मला काय म्हणतो म्हणे?
काय?
काय आहे भिकारी जानकूमातेकडे?
हा.
राजा म्हणला, माझ्याशी लग्न कर, अर्ध राज्य तुझ्या नावचं करून देतो.
हा. अंबाबाईला.
हा, पण जगाची जगन्माता त्याला माहित नव्हतं.
बरोबर आहे.
मग त्या अंबाबाईने करतात केला काय?
कसा?
जगाची जगन्माता राजाला बोलती का? अरे तुझ्या वस्तीमध्ये माणूस जगू दे. त्या राजाला वाटलं, 11 वर्षाची पोरगी आणि एवढा मोठा राजा, ही पोरगी मला काय करील?
बरोबर आहे. हा.
राजा पुन्हा धावून तिच्या अंगावर गेला.
बरोबर आहे.
पण जगाची जगन्माता आगात माई माझ्या अंबाबाईचा आहे.
बरोबर.
किती का निंदिणार आहेत, किती का वंदिणार आहेत.
हा.
पण ज्याला माय गावली आहे त्यालाच पावली. काही काच्या संकटात येडा माय धावली, तशी गंमत.
हा.
मग त्या जगदंबेने त्याला सांगितलं, तुझ्या दरबारात रक्ताचे पूर आणि मुर्द्याचे ढिगार लागतील माझ्या जर नादाला लागशील तर. तरी राजा धावून अंगावर गेला, सैनिक पाठवले.
हा.
त्या जगदंबेने केलं काय?
काय?
आग मुर्दा माग मुर्दा, एका मुर्दा माग मुर्दा, मुर्दा गणपती. त्या दरबारात सगळे मुर्दे पडायला लागले.
बरोबर आहे.
आग मुर्दा माग मुर्दा, मुर्दा गणपती. आणि राजा दरबारात चहा दुसऱ्याला देतो गार. आणि त्या दरबारात त्या यांच्यासारखी येडे, हा, आणि माझ्यासारखे शाने बसलेले होते. ते येडे लोक म्हणले, हिचं मुंडकं छाटा.
बरोबर.
पण शाने म्हणजे हिचं मुंडकं छाटा सर आपल्याला एकाला मुंडकं ठेवणार नाही. मग शाण्या लोकांनी तिला हळदी कुंकाचा आहेर केला, मानपान दिला. तो केला कसा? हा, जगाची माता तिचं नाव. आणि हळदी कुंकू लाल लाल लाल. मग त्या राजाने परत डोलीत बसवलं, तिची क्षमायाचना केली आणि परत जानकीबाई त्याला ज्वारीला नेऊन सोडलं. पुढे चालून तुळजापूर यात्राचं.